नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे Create With Bhagyashree. आज आपण बघणार आहोत Weight Loss Special मूग पालक ढोकळा. सर्वात प्रथम आपण मूग भिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर मोहरी, जिरा, लसूण, तूप किंवा बटर, चटणीसाठी चिंच, हिरवी मिरची, चीज टॉपिंगसाठी घेऊयात, ऑप्शनल आहे, अर्धा लिंबू, एक चमचा इनो, सात आठ कढीपत्त्याची पाने, थोडीशी साखर, कोथिंबीर, तीळ, बॉईल पालक आणि टॉपिंगसाठी थोडंसं कॉर्न घेतलेली आहे, ऑप्शनल आहे कॉर्न. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मूग काढून घेऊयात. त्यानंतर अर्धा वाटी कोथिंबीर, चार ते पाच पाकळ्या लसणाची, त्यानंतर अर्धा छोटा चम्मच जिरे, दोन ते तीन हिरवी मिरची. आता बॉईल पालक टाकूयात. पालकाची पाच ते सहा पाने घेतलेली आहेत आपण. आता मिक्सरमधून छान काढून घेऊयात. मिश्रणामध्ये थोडंसं पाणी टाकूयात गरजेनुसार. मिश्रण अगदी बारीकही नको आणि जाडसरही नको, त्यामुळे ढोकळा आपला छान होईल. हे बघा, मिक्सरमधून काढून घेतले आहे आपण आता.
बॅटर रेडी आहे. त्यामध्ये आपण अर्धा छोटा चम्मच साखर टाकूयात. त्यानंतर एक चमचा बटर किंवा तूप, अर्धा छोटा लिंबू टाकूयात. त्यामुळे गोड आणि आंबट अशी चव येईल ढोकळ्याला. चवीनुसार मीठ. सर्व मिश्रण आता एकत्र करून घेऊयात. त्यानंतर इनो टाकूयात. एक चमचा घेतला आहे साधारण. ॲक्टिवेटसाठी एक छोटा चम्मच पाणी टाकूयात. मिश्रण अगदी पटापट एकत्र करून घ्या. आता एका भांड्याला तेल किंवा तूप लावून ग्रीस करून घेऊयात. त्यामुळे ढोकळा भांड्याला चिटकणार नाही. आता बॅटर त्यामध्ये टाकून घेऊयात. बॅटरला थोडेसे टॅप करून घेऊ, म्हणजे त्यातलं एअर निघून जाईल थोडासा. आता ते स्टीमसाठी ठेवूयात. आपण इडलीच्या भांड्यातच ठेवले आहे. तोपर्यंत आपण ढोकळा तयार होत आहे तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊयात. ढोकळा आपल्याला साधारणतः तीस ते पस्तीस मिनिटं ठेवायचा आहे. आता एका कढईमध्ये चटणीची तयारी करूयात. एक दोन ते तीन चमचे तेल टाकूयात.
बघा, तेल छानपैकी गरम झाले आहे. त्यामध्ये आता एक चमचा मोहरी टाकून घेऊयात. मोहरी छान तडतडत आहे. त्यानंतर एक दोन मिरच्या टाकूयात. त्यानंतर एक चार ते पाच पानं कढीपत्त्याची टाकूयात. त्यानंतर मोहरी, तीळ, त्यानंतर त्यामध्ये दोन ते तीन वाटी पाणी टाकूयात. आता फोडणीला छान एक दोन ते तीन उकळी घेऊयात. एक चमचा साखर टाकूयात त्यामध्ये. आपण अर्धा लिंबू पण टाकला आहे यामध्ये, त्यामुळे चटणीला एक आंबट गोड तिखट चव येईल.
उकळी यायला सुरुवात झाली आहे आता. एक साधारणतः आता दोन मिनटं शिजू देऊयात फक्त. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात. चला तर आता रेडी आहे आंबट गोड तिखट पाणी. ग्रीन चटणीसाठी आपण एक तयारी करूयात. त्यामध्ये थोडंसं कोथिंबीर, पाच ते सहा पाकळी लसूण, थोडेसे फुटाणे किंवा शेंगदाणेही घेऊ शकता तुम्ही, दोन हिरवी मिरची टाकून मिक्सरमधून छान बारीक करून घेऊयात. आता चिंचेचं पाणी टाकून मिक्सरमध्ये काढून घेऊयात. थोडंसं पाणी पण टाकलेलं आहे आपण यामध्ये. चला तर ग्रीन चटणी पण रेडी आहे आपली आता. आता ढोकळा बघूयात. तीस मिनिटे झाली आहेत. चेक करून घेऊयात. नाईफला ढोकळा चिटकला नाहीये म्हणजे ढोकळा रेडी आहे.
अशाच भन्नाट रेसिपीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग अशाच रेसिपी.